The Daily Update News.
शुक्रवार रोजी आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल यवतमाळ येथे आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. यामध्ये शाळेच्या महिला पालकांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सय्यद वसीम सर, मिसेस शाहिना सय्यद मॅडम आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा बनकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यामध्ये वर्ग चौथी ते वर्ग 10वीच्या विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या पदार्थांचे स्टॉल लावले व महिला पालकांनी पाककला स्पर्धेसाठी वेगवेगळ्या पदार्थांची सजावट केली. यामध्ये प्रणाली चौधरी वर्ग नर्सरी घेवर व पंचकली, राणी मोरे वर्ग KG 2 गाजर हलवा या महिला पालकांनी प्रथम क्रमांक मिळवला. तसेच प्रियंका तुरी वर्ग नर्सरी पातळ बाटी व बासुंदी व साजिदा सय्यद वर्ग चौथा चाट कटोरी या महिलांनी दुसरा क्रमांक मिळवला. तसेच मृणाल निरगुडे वर्ग नर्सरी मांचुरियन मंचुरियन व नूडल्स व सायमा सय्यद वर्ग चौथा इडली सांबर यांनी तिसरा क्रमांक पटकावला. विजेत्यांना मुख्य अतिथींच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. यामध्ये पालकांचा व विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग लाभला. या कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलंय. प्रतिनिधी संपादक सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.